येत्या दोन ऑगस्टला चित्रपट येतोय बाबू बाबू नाय बाबू शेठ.
नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या एकविरा देवस्थानाजवळ आहोत आणि या ठिकाणी बाबू या चित्रपटाचे सर्व कलाकार, निर्माते आईच्या दर्शनासाठी आलेले आहेत. तर अ, या ठिकाणी त्यांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्यात. अ, सुरुवातीला आपण चित्रपटाचे डायरेक्टर मयूर शिंदे यांच्याकडे जाऊ. येत्या दोन ऑगस्ट रोजी बहुप्रतीक्षित बाबू हा चित्रपट प्रदर्शित होत आहे, तर अ, त्यानिमित्तानं आज देवीच्या दर्शनासाठी आपण आलेले आहेत, देवीचं दर्शन घेतलेलं आहे. काय भावना व्यक्त करता येतील?
अ, सगळ्यात पहिले मी एवढंच म्हणेन, एकविरा आईचा उदो उदो. अ, बाबू हा सिनेमा आगरी कोळीतला सगळ्यात पहिला सिनेमा आहे, मराठी चित्रपटला पटातला सगळ्यात पहिला सिनेमा आहे हा. आणि म्हणून आम्ही आज ठरवलं की प्रमोशनची सुरुवात अ, आईच्या आशीर्वादाने व्हायला हवी, म्हणून आम्ही अ, सगळ्या टीमला घेऊन आम्ही इकडे आलोय.
आई एकविराच्या
चित्रपटामध्ये खूप धमाल आहे आणि अ, तो बाबू जो आहे तो प्रत्येकामध्ये आहे, तुमच्या आमच्या सगळ्यांमध्ये. आणि तो कसा ॲक्शन करतो किंवा कसा कॉमेडी करतो किंवा कसा हसतो हे तुम्हाला नक्की बघायला मिळेल. आणि मला शंभर टक्के खात्री आहे, म्हणजे फक्त agri koli बांधव नाही, महाराष्ट्रातले सगळे प्रेक्षक वर्ग ह्याला पसंती देईल.
ते सर्व. तर जो लीड रोल जो आहे, ज्यांनी साकारलेला ते अंकितजी आहेत आपल्यासोबत. अ, agri koli पात्र, मला तर वाटतं पहिल्यांदा तुम्ही हे पात्र साकारत असाल. महाराष्ट्रातील अ, आगरी हा जो समाज आहे तो एक वेगळ्या पद्धतीचा समाज आहे आणि त्यातला जवळजवळ पंच्याण्णवचा तो कालावधी आहे या पिक्चर चित्रपटातला, तो कालावधी आपण त्याच्यामध्ये दाखवलेला आहे आणि आगरी व्यक्तिरेखा बाबू ही साकारलेला आहे. कशी काय व्यक्तिरेखा आहे ती?
सगळ्यात पहिलं आई माऊलीचा उदो उदो. आणि मला असं वाटतंय मी मी स्वतः आगरी आहे.
वा, क्या बात है.
<laughs> मी दिल्लीचा मुलगा आहे, पण मला असं वाटतं मी स्वतः आगरी है, because हमारे अ, जो दिल्ली से जो मैं अ, कहते हैं ना पल बढ़ के आया हूँ और यहाँ पे जो मुझे बाबू सर का पूरा जो दिखाने का मौका मिला तो वो मुझे बहुत सेम लगे. और अब एकवीरा माता के यहाँ आ गए हैं तो यहाँ के दर्शन मिल गए हैं, तो पिक्चर तो ऊपर ऊपर जाएगी.
वा, क्या बात है. अ, रुचिरा जाधव मॅडम देखील आपल्या सोबत आहेत. अ, ही व्यक्तिरेखा, लीड ॲक्ट्रेस आपण आहात, ही साकारली, काय व्यक्तिरेखा आहे ती नेमका?
येस, बाबूची सुप्रिया ही व्यक्तिरेखा आहे माझी. आणि अ, जसं सगळेच म्हणाले, म्हणजे agri koli भाषेतला हा पहिला मराठी सिनेमा आहे आणि अ, ही भाषा इतकी अ, आपल्याला आपुलकीची वाटते ना, म्हणजे ही भाषा जेव्हा मी शिकत होते किंवा रिहर्सल्समध्ये आम्ही जेव्हा वाचत होतो तेव्हा मी भाषेच्या प्रेमात पडले की म्हटलं ही किती किती गोडवा आहे या भाषेमध्ये. आणि त्यातले छोटे छोटे शब्द म्हणा किंवा मग या भाषेतला राग सुद्धा तितकाच गोड वाटतो की म्हणजे अरे याच्यात राग व्यक्त होतो या शब्दांमधनं आणि या टोनमधनं. एकूणच जो लहेजा आहे भाषे भाषेचा तो खूप सुंदर आहे आणि त्यामुळे आम्ही खूप मजा केली सेटवर ही भाषा बोलताना किंवा सीन्स इम्प्रोव्हाइज करताना. आणि अ, जसं मी म्हटलं, म्हणजे आता मी कधीच ही भाषा कधी बोलले नव्हते, कधी वाचले नव्हते फार अशी, पण अ, आपल्या सगळ्या मराठी बांधवांना हा चित्रपट किंवा ही भाषा म्हणजे पहिला राईट फ्रॉम पहिल्या सीनपासून ते कनेक्ट करणार आणि ही भाषा त्यांच्यासोबत नक्कीच घेऊन जातील.
तर ते असं असलं तरी देखील संपूर्ण भाषा म्हणजे आगरी भाषा तर म्हणता येणार नाही, म्हणजे अ, मराठी देखील.
हा, म्हणजे संपूर्ण हा मराठीच भाषा आहे ती सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला, इव्हन मी म्हणतो की हिंदी भाषिकांनाही ती कळेल.
ओके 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 हेच
बट तो एक हेल असतो ना, चा असला बटर बाप असला, सो तो ती जी गंमत आहे ना, मग ती त्या लहेजामध्ये येते.
बर बर
ती चा आईला असं सरळ बोलत कसं येईल, सो तो लहेज आम्ही वापरला.
राईट
ती इतकी स्वीट आणि इतकी मजा केली सगळ्यांनीच, है ना.
ओके ओके
स्पेशली हिनी खूप मेहनत घेतली आहे, म्हणजे सिन्सिअर.
बरं, परत तुमच्याकडे येणार आहे. तत्पूर्वी मला अ, अ, सुप्रसिद्ध निवेदक अ, जो आगरी आमच्या agri koli अ, या ठिकाणी समाजाचं एक भूषण आहे आपण म्हणूया. अ, खरं म्हणजे तू देखील याच्यामध्ये एक व्यक्तिरेखा साकारत आहेत. या चित्रपटाचं प्रमोशन खरं म्हणजे सुरू झालेलं आहे आणि आज पहिल्यांदाच तुम्ही आई एकविरेच्या दर्शनासाठी आलेला आहेत. कशा रीतीने भावना व्यक्त करता येतील या बाबतीत?
खरं तर आई एकविरा माऊलीचा उदो उदो. आज खूप आनंदाचा दिवस आहे, कारण अं, आम्ही सगळी लहानपणापासून मोठी झालो, वारलो, आईचे खांद अंगा खांद्यावर खेळलो, आईचे पत्र नेहमी आम्ही येत असतो. प्रत्येक agri koli माणूस आहे यो समाजाला किंवा प्रत्येक वैयक्तिक काय काम असेल तर आईचे पत्र नेऊन त्या त्या माथा टेकतं, दर्शन घेतं. आणि आज बाबूदादा आणि अंकित दादा, मयूर दादा, आम्ही सगळी टीम बाबूची आम्ही इथं आलो, आईचं दर्शन घेतला. आपला पिक्चर फक्त पुढे न्यायचा नाही तर समाजाला देखील काहीतरी द्यायचं आहे. जो बाबू ह्यो कॅरेक्टर आहे, या बाबू कॅरेक्टरने त्याच्या आयुष्यात किती संघर्ष केले, त्यांनी कसं ध्येय गाठले, या आत्ताचे नव्या पिढीला देखील बघायला मिळणार आहे. म्हणजे त्या काळात सोशल मीडिया एवढी एवढी फास्ट नव्हती, आपले जवळ आता थ्री जी फोर जीचा फाय जीचा जमाना आला, पण त्या काळात काहीच नसताना या बाबूनी संघर्ष करून कसा ध्येय प्राप्त केले ह्यो आपल्याला बघायला मिळणार या बाबू चित्रपटात ना. आम्ही आईचे दर्शनाला आलो आज या ठिकाणी. आईचा आशीर्वाद आमचे नेहमीच पाठीशी आहे, म्हणून आमचा चित्रपट मागं राहणार नाही, तो पुढे जाणार आहे ना. बाबूदादाचा मी मनापासून आभार व्यक्त करीन. आमच्यासारखा म्हणजे मी विवेक पोरजे आगरी कलाकार ना, माझ्यासारखे अनेक कलाकार आहेत जे आता येणाऱ्या कालामध्ये देखील ते तुम्हाला पुढे बघायला भेटतील. पण येत्या दोन तारखेला तुम्ही सगळ्यांनी हा बाबू चित्रपट बघा. तुम्हाला तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. आई माऊलीचा आशीर्वाद आहे, तुमचा आशीर्वाद असेल तर नक्कीच आम्ही पुढे जाऊ. आई माऊलीचा.
तर विवेक सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध निवेदक विवेक पोळजी यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. अ, खरं म्हणजे चित्रपट साकारताना सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात, म्हणजे कलाकार महत्त्वाचा असतो, स्टोरी महत्त्वाची असते, सगळं महत्त्वाचं असतं, परंतु सगळ्या गोष्टी ज्या कराव्या लागतात त्या त्याच्यासाठी पैसे लागतात <laughs> आणि तो निर्माता त्याच्या मागे असतो तरच तो चित्रपट साकारला जातो. आणि बाबू शेठ या चित्रपटाचे निर्माते आहेत खऱ्या अर्थाने आणि अ, त्यांच्या जीवनावरचा हा चित्रपट आहे. म्हणजे सगळ्यात जास्त कनेक्ट जर त्यांच्या कुणाच्या असेल तो हृदयाशी, तर मला वाटतं तो बाबू शेठ त्यांच्या हृदयाशी तो कनेक्ट असेल चित्रपट. अनेक गाणी रिलीज केलेले आहेत तुम्ही, परंतु बाबू हा चित्रपट मला वाटतं तुमच्या इथे कुठेतरी जवळचा, सगळ्यात जवळचा असेल. तर हा चित्रपट या ठिकाणी रिलीज होते, तुमच्या भावना कशा व्यक्त कराल तुम्ही?
मी पहिल्यांदा आई माऊलीचं उदो उदो बोलतो. आईच्या चरणी आलो आहे. आईनं खूप आशीर्वाद दिला आहे. नक्की चित्रपट सर्वांना एकदम खुश करून जाईल, आवडून आवडून जाईल.
आवडेल.
आणि जे काय आम्ही एवढ्या सर्वांनी मिळून स्ट्रगल केलं ते खरोखर एक सार्थक झालेलं आहे आणि चित्रपट आपला तयार आहे. येत्या दोन ऑगस्टला हा चित्रपट तुम्ही सर्वांनी थिएटरला जाऊन पहा. पैसे वसूल तुमचे चित्रपटाचे होतील.
ओके, परत परत विवेक तुझ्याकडे एकदा यायचं. बाबा तुझं पात्र काय ते राहून गेलं तू बोलायचं.
मी अ, या चित्रपटामध्ये इन्स्पेक्टरचा रोल करतोय, जो अंकितला अ, त्या ठिकाणी अटक करायचं काम केलेलं आहे आणि पॉझिटिव्ह भूमिका आहे.
पकडतो का?
पहिला पोलीस नॉन करप्टेड बघायला मिळेल आणि त्याच्यासोबत त्याच्यासाठी फाईट पण केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आज अ, इथे येण्याचं कारण अ, समाजातल्या बऱ्याच लोकांनी खूप काही गोष्टी केल्या, आईचा नावाचा वापर देखील केला. पण मी इथे हक्काने सांगेन की जो आमचा चित्रपट अ, बाबू चित्रपट येईल त्याच्यातनं काही जर आम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न होत असेल तर निश्चितच आम्ही त्याच्यातली फुल आणि फुलाची पाकळी ही आईच्या चरणाशी अर्पण करण्याचा प्रयत्न करू आणि येत्या काळामध्ये समाजासोबत या महाराष्ट्राला आणि भारत देशाला पुढे घेऊन जाण्याचं आम्ही काम करू. परत एकदा सांगतो, येत्या दोन ऑगस्टला तुम्ही सगळ्यांनी बाबू चित्रपट नक्की बघा.
तर या सगळ्यांची मोठ चित्रपटाची मोठ जो या ठिकाणी बांधत असतो तो डायरेक्टर असतो. खरं म्हणजे तुम्ही बाबू शेठ बरोबर अ, अनेक अ, वेळा सोबत आहात तुम्ही, त्यांचे चित्रपटाचे अ, म्हणजे तो काम तुम्हीच केलेले आहे. बाबू हा चित्रपट तुम्ही साकारलेला आहे. थोडक्यात काय स्टोरी सांगाल का याची? म्हणजे रिली जरी
स्टोरी सांगण्यापेक्षा ना स्टोरी सांगण्यापेक्षा मी तुम्हाला बाबू सर कसे हे सांगू शकतो, कारण की मी त्यांचा अभ्यास करूनच अ, कथा अ, म्हणजे हे सगळ्या गोष्टी अ, लिहिल्यात.
<laughs> एवढं मोठं डेअरिंग करायचं असं वाटलं ना तुम्हाला की बाबा एखादा समाज या ठिकाणचा घ्यायचा, म्हणजे आगरी समाज हा वेगळा समाज आहे, नवी मुंबईतला अ, हा आगळा वेगळा समाज आहे, म्हणजे सांस्कृतिक वैभव आहे, परंतु त्या ठिकाणी आगरी समाजाची भाषा वेगळी आहे, त्यांची संस्कृती वेगळी आहे आणि ते चॅलेंजिंग नाही वाटलं का तुम्हाला? एकोणीसशे पंच्याण्णवचा काळ, आताचा काळ वेगळा आहे, एकोणीसशे पंच्याण्णवचा काळ जवळपास तुम्हाला दाखवायचा आहे, रीतीच्या संदर्भातला सगळा तो विषय असेल.
नाही, नक्कीच, अ, म्हणजे चॅलेंजिंग तर होतच, पण अ, सरांचा हात होता, सरांचा सपोर्ट होता की आपण काहीतरी वेगळं करू.
हां,
म्हणजे मला माझ्या समाजासाठी काहीतरी करायचं आहे, सो आपण agri koli सिनेमा बनवू. कारण आतापर्यंत आगरी भाषा तुम्हाला फक्त कॉमेडीमध्ये दिसते, ती कधी रागात बघितले, ती कधी रडताना बघितले.
बरोबर बरोबर, खरी गोष्ट आहे.
सो त्या त्या ज्या सगळ्या अ, ज्या इमोशन्स आहेत ना, सर म्हणले की आपण बनवू काहीतरी वेगळं जे कोणीच नाही केलं.
आणि आगरी बरोबर आहे. म्हणजे काय होतं आजकाल, काय होतं जेव्हा विविध सिरीज चालू असतात ना, त्याच्यामध्ये आगरी कलाकार हा फक्त टिंगल टिंगलचा विषय असतो, म्हणजे त्याची भाषा किंवा त्याचं कॅरेक्टर जे आहे ना फक्त म्हणजे कॉमेडीसाठी असेल किंवा त्याची टिंगल केली जाते आणि त्याच्यावर अनेक वेळा त्याच्यावर रोष व्यक्त केला गेलेला आहे.
हां हां
परंतु बाबू हा चित्रपट पहिल्यांदा असा एक लार्ज या, या ठिकाणी स्क्रीनवर दाखवला जाणार की त्याच्यामध्ये आगरी संपूर्ण जीवन पद्धती तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. तर आगरी समाजाचं सर्वात जर श्रद्धेयस्थान असेल तर एकवीरा आई जसं मी बोललो, तसेच प्रेरणास्थान दिबा पाटील, लोकनेते दिबा पाटील, तर याच्याची काय सांगड घालता आली का? म्हणजे एखादं गाणं असेल का एकवीरा आईवर किंवा दिबा पाटलांच्या संदर्भात तिथे कुठे कुठला असा एखादा सीन आलेला असेल का?
अ, एकवीरा जे बाबूचं टायटल ट्रॅक आहे, जे आम्ही काल आउट केलंय,
आई.
ओके ओके
तर त्यामध्ये एकवीराईची पालखी आणि तिचा उल्लेख नक्की आहे, कारण की त्याशिवाय सगळं अपूर्ण आहे, हा, होऊ शकत नाही.
वा, चित्रपटच पुढे. ओके,
सो ते केलेलं आहे. दिवा पाटलांचं मी अं, तुम्ही ट्रेलरमध्ये बघा, <laughs> कारण झलक आहे.
हा
अं, अं, लोकनेते आहेत ते, सगळ्यांच्या मनातले श्रद्धास्थान आहेत.
बरोबर आहे,
म्हणजे फक्त आपण agri koli असं नाही म्हणू शकत, ओव्हरऑल महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आहेत ते.
संपूर्ण बरोबर आहे,
सो त्यांना वगळता करणं हा हा होणार नाही.
पूर्ण होणार नाही. आगरी माणूस, आगरी माणूस पूर्ण होणार नाही.
सो काहीतरी झलक आहे, तुम्ही बघाल, सरप्राईज आहे, पण ते तुम्हाला चित्रपटात बघायला आवडेल.
हा, तर सुरुवात केलेली आहे प्रमोशनची. मला वाटतं काल पण तुम्ही एखादं गाणं रिलीज केलं, पोस्टर लॉन्च केलेलं आहे. कसा प्रतिसाद आहे? लोकांना प्रतीक्षा होती, मी तर कमेंट पाहिलेलं लोकांची, बाबा बाबू चित्रपट कधी आता येतोय, खूप उत्सुकता होती लोकांना. आता कसं काय सध्या?
आ, प्रचंड प्रमाणात अ, चांगला प्रतिसाद येतोय. लोक विचारत की कधी येणार. दोन तारीख तर आम्ही अनाऊन्स केलीच आहे.
ओके,
दोन वर्ष लोकांनी वाट बघितली आणि अ, हा सिनेमा शेवटी जेव्हा बाहेर येतोय ना, तो खूप आहे ना ग्रँजर करून बाहेर येतोय. कारण की कसं होतं ना की agri koli लोक आहेत तशी, साधी सुद्धा नाहीच आहेत ते.
तुम्ही त्यांच्या जवळ गेल्यानंतर तुम्हाला कळेल.
हा, सो
आता मी डायलॉग सांगतो. आग्र्याची दोस्ती लय भारी, आग्र्याची दुश्मनी खल्लास.
क्या बात है. बस जाता जाता प्रेक्षक प्रेक्षकांना काय आव्हान करा?
प्रेक्षकांना मी आवाहन करीन की अ, तुम्ही म्हणजे मी ॲज अ क्रिएटिव्ह बोलतोय की प्रेक्षकांना मी आवाहन करीन की तुम्ही बाबूला समजून घ्या, अ, त्याच्या इमोशनला कनेक्ट करा, जो तुमच्यामध्ये पण आहे. शंभर टक्के मी तु तुम्हाला शोधायला आले तुमच्यात.
वा,
सो गर्दी इतकी करा, प्रेम इतकं द्या की अ, पुढच्या बाबू टू मध्ये तुम्हाला ह्यापेक्षाही जास्त कमालीचं आणि अ, आम्ही हे करू.
अरे वा,
अ,
एक क्ल्यू दिलेला आहे तुम्ही की बाबू टू देखील आहे. तर येत्या दोन ऑगस्ट रोजी बहुप्रतीक्षित बाबू हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि या चित्रपटातील प्रमुख कलाकार, निर्माते या ठिकाणी आज होते, डायरेक्टर या ठिकाणी आहेत. त्यांनी एकविरा आईला या ठिकाणी साकडं घातलेलं आहे, एकविरा आईचं दर्शन घेतलेलं आहे. येत्या दोन तारखेला अवश्य चित्रपटगृहात जाऊन तुम्ही पाहायचं आहे बाबू.
बाबू नाही बाबू शेठ.
बाबू नाय बाबू शेठ,
येत्या दोन ऑगस्टला चित्रपट येतोय बाबू
बाबू नाय बाबू शेठ.
बाबू शेठ.